नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
गेले तिथून. काहीच नव्हता.
इकडे हो.
हा, पण मग तिकडे ते लटकला. मग मला वाटलं तिकडून रिटर्न आपण इकडून येऊन जाऊ.
वापस चाललो जाऊ बा.
इकडे वापस आलो, तिकडे पाणी पूर्ण जमा झालं.
स्प्लेंडर गाडी होती.
पहले दुआ नहीं था.
सिंगलच होते, एकटेच होते की डबल सीट होते?
नाही, सिंगल होता. मग दोघा चौघांना होते सोबत मदतीला.
बरं, जेव्हा ती म्हणजे फोर्सनी वाहायला लागली तर सोबती नव्हते तुमच्या? पकड पकड.
नाही, सोबत ते पाच सहा जण होते, तरी पण फोर्स एवढा होता की ते निघून गेले.
अच्छा.
ते पण किती मदत करणार?
नाही नाही, ते शेवटी जीव पहिले महत्वाचा.
त्यांनाही आपला जीव.
ते गाडी फाडी ठीक आहे सेकंड, पहिले जीव महत्वाचा. जर रिस्क असेल तर मग काय विषय.
म्हणजे मी इकडे जात होतो.
पिपळाकडे?
हा, मित्र इकडे राहते.
हो.
त्याला सोडायला जात होतो, तर त्या मी हा माझ्या मागे होता आणि सायकल माझ्या समोर, आणि मला वाटलं फ्लो सेमच असणार, तर त्यामुळे मग मी सायकल घेऊन गेलो समोर समोर. तर एकदम वाढला आणि मला वाटलं मला धाकधक असं वाटलं की नाही, मी आता जातो म्हणलं बाहेर. वरून मला स्विमिंग पण नाही येत, सायकल मला पूर्ण खिचत नाही. जर सायकल अशी राहते ना तर मी गेलो पण नसतो. पण कसं चप्पल ही खूप स्लिप, मग त्यामुळे मी चप्पल उतारली आणि मला चांगलीच ग्रीप भेटली. पण सायकलमध्ये ते खिचत नेत होती मला. मला जाऊ दे, सायकल गेली तर गेली, पण आपला जीव वाचला पाहिजे. मग सायकल सोडून दिलं आणि कसाही चालली गेलो तिकडे वाचलं.
कोणती सायकल होती?
MTB म्हणजे 10,000 पर्यंत होती. बिना गेअरवाली.
काय नाव तुझं?
काय परिस्थिती होती सकाळची पाण्याची?
खूप जास्तच होती, म्हणजे खूप पाऊस होता एकदम भीतर, म्हणजे जास्तच पाऊस होता. अजून आता हे खूप जास्त म्हणजे याच्यामध्ये पहिले म्हणजे पाऊस आला आहे, पण हा खूप जास्त आला आणि आता हा बहाव वाढत आहे.
तुम्ही दररोज जाणं येणं करता इथून?
दररोजमध्ये नाही, पण मला दुकानात जायचं होतं बाहेर आणि हा तिथं ट्युशन पिरामिडला आणि याच्या घर इकडेच असतो. मी याला सोडून देतो म्हटलं, तर त्या चक्करमध्ये सायकल पण गेली. तर दादा आपला जीव वाचला तर वाचला, पण मी निघून गेलो मग तिथून.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रांशू पारधी.
सकाळीच लोकल प्रशासनाने विद्यार्थ्यांना वगैरे सुटी दिलेली आहे जास्त पावसाची शक्यता लक्षात घेता. पण हा जो पाऊस आलेला आहे आणि या पावसामुळे पाऊस तसा विशेष झालेला नाही आहे, ढगफुटीसारखा पाऊस झालेला नाही आहे, परंतु ढगफुटीसारखा पाऊस झालेला नसताना सुद्धा ही अशी जी व्यवस्था आहे, घरात पाणी घालण्याची जी व्यवस्था या शासन प्रशासनाने आणि सरकारने केलेली आहे, तर ती व्यवस्था का झालेली आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आपण पाहताय की हा सगळा परिसर हा पिपळा बेसा परिसर आहे आणि या पिपळा बेसा परिसरामध्ये विकासाची अति झाली म्हणून ह्या पाण्याने माती केली असा तो प्रकार आहे. आता हा इथे बेसा पिपळा हा मुख्य नाला आहे, मुख्य प्रवाह आहे. नाल्याला किंवा नदीला किंवा कुठल्याही नैसर्गिक स्रोताला इकडे तिकडे वळवता येत नाही, पण बिल्डर आणि राजकीय नेता यांच्या अर्थपूर्ण नीतीमुळे नाल्यावर बांधकाम केलेलं आहे, नाल्याची रुंदी छोटी केलेली आहे. एकीकडे तुम्ही आता जर समोर गेलात, हा जो ओव्हरफ्लो झालेला नाला आहे त्याची जर रुंदी पाहिली तर 500 मीटरपेक्षा जास्त आहे आणि एकीकडे त्याच नाल्याची रुंदी 10 फुटावर म्हणजे 4-5 मीटरवर करण्यात आलेली आहे. हे कशासाठी? अर्थपूर्ण नियोजनासाठी. म्हणजे नागरिकांच्या आयुष्याशी खेळण्याचा हा प्रकार. हे पायावर किडे चढतायत म्हणून मी ते किडे झटकतोय. तर याच पद्धतीने राजकीय नेत्यांनी भ्रष्टाचार करून अति केलेली आहे, त्या अतिमुळे ही पाण्याची माती होत आहे. त्याच्यात निसर्गाचा काही दोष नाही. हे राजकीय नेत्यांनी इथे बफर झोन आहे, हा नाला म्हणजे बफर झोन आहे, तिथे एक झाड लावताही येत नाही, झाड उपडता नाही येत. काही झाडांची कत्तल करून तो जो नाला आहे तो श्रिंक केलेला आहे, दाबला आहे. त्याच्यावर अतिक्रमण करून बिल्डरांशी हातमिळवणी करून आपला प्रॉफिट लक्षात घेऊन नेत्यांनी ते बांधकामास परवानगी दिलेली आहे आणि म्हणून हे चित्र आपल्याला दिसतंय. याची तक्रार आपण 15-20 दिवसापूर्वी मागच्या वेळेस नितीन गडकरी आणि देवेंद्रजींनी सांगितलं होतं की ढगफुटी झाली, तेव्हा आपण सांगितलं होतं की ढगफुटी नाही झाली. तुम्ही नाल्यावर, अंबाझरीच्या जवळ नाल्यावर जे गैरकायदेशीर हल्दीरामला जे बांधकाम करण्याची जी परवानगी दिली पैसे घेऊन, शासन आणि प्रशासनाने जी डोळेझाक केली, ती डोळेझाक आता नागरिकांच्या नाकातोंडात पाणी घालते. एक तर तुम्ही रस्ते बनवले, रस्ते झाले वर आणि घर झाले खाली, ते रस्त्यावरचं पाणी घरात. ह्या नवीन जे एरिया डेव्हलपमेंट सुरू आहे, Nagpur smart city, zero mile smart city, smart city, तर हे डोळेझाक केल्यामुळे हे स्मार्ट सिटीचं हे रुद्र रूप आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे सॅम्पल आहे. निसर्गाशी खेळ करणं ही काही मजाक कोणी समजू नये राजकीय नेत्यांनी. निसर्ग त्याच्या घरचा नौकर नाही आहे किंवा त्याचा पक्ष, पार्टी, जाती, धर्माचा कार्यकर्ता सुद्धा नाही आहे. त्यामुळे निसर्गाशी खेळ करू नये. निसर्गातून सगळे निर्माण झालेले आहे, निसर्गातच सगळे विलीन होणार आहे, हे राजकीय नेत्यांनी लक्षात ठेवावं. मग ते राष्ट्रीय नेते असो किंवा आंतरराष्ट्रीय नेते असो. आपण वीज, आपण पाणी, आकाश, आप, तेज, वायू, पृथ्वी, आकाशला पंचमहाभूत म्हणतोय. यांच्याशी जरा लाईनदोरी होशोहवासात राहायला पाहिजे. जर नागरिकांच्या जीवाशी हा खेळ होत असेल तर यासाठी सर्वस्वी राज्य सरकार, केंद्र सरकार, आमदार, खासदार, भालदार, चोपदार, अंत्री, संत्री, मंत्री, कलंत्री, नगरसेवकापर्यंत they all R responsible. या अवस्थे व्यवस्थेसाठी ते रिस्पॉन्सिबल आहे. आणि
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।